श्रीमंत होण्याआधी मिळतात हे शुभ संकेत पाहूया कोणकोणते ते शुभ संकेत आहेत. एक. झाडूला लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. जर तुम्ही कोणत्या कामासाठी घराबाहेर पडत असताना किंवा रस्त्यावर कुणी झाडताना दिसल्यास तर समजून जावे की तुम्ही ज्या कामासाठी बाहेर जात आहात ते काम पूर्णत्वास येईल. सोबतच लक्ष्मी मातेची कृपादृष्टी तुमच्यावर होऊन तुम्हाला निश्चितच धनप्राप्ती होईल. दोन. स्त्रियांच्या डाव्या हाताचा तळभाग आणि पुरुषांच्या उजव्या हाताचा तळभाग खाजवत असेल तर समजून जावे की कोणत्याही प्रकारचा धनलाभ तुम्हाला होऊ शकतो. तीन. घरात एकाच ठिकाणी तीन पाली दिसल्यास त्या लक्ष्मी माता घरी येण्याचे शुभ संकेत मानले जाते. तसेच घरातील धनधान्यात बरकत होण्याचे शुभ संकेत मानले जाते. तसेच दिवाळीच्या दिवशी तुळशीजवळ पाल दिसणे शुभ मानले जाते. चार. ज्योतिषशास्त्रानुसार गुरुवारच्या दिवशी पिवळे वस्त्र घातलेली आणि सजलेली कुमारी कन्या दिसल्यास खूप शुभ मानले जाते. तसेच तुम्हाला लवकरच धनप्राप्ती होईल याचे शुभ संकेत मिळतात. पाच. धार्मिक मान्यतेनुसार मांजरीचे ओरडणे अशुभ मानले जाते, परंतु ज्या घरात मांजर पिल्लांना जन्म देते तिथे लक्ष्मी मातेची कृपा होऊन ते घर धनधान्याने भरते असे मानतात. म्हणून ज्या घरी मांजर आपल्या पिल्लांना जन्म देते ते शुभ मानले जाते. सहा. पहाटे दिसलेले स्वप्न. जर कुणाला पहाटे स्वप्नात देवी देवता, झाडे, फुले, माता लक्ष्मीचे चरण आणि धन दिसल्यास ते शुभ मानल्या जाते. अशी स्वप्ने पडल्यास त्या व्यक्तीवर लवकरच लक्ष्मी मातेची कृपा होऊन तो धनवान होतो. सात. जेव्हा तुमची चांगली वेळ येणार असेल तेव्हा आजूबाजूचे वातावरण आनंददायी होऊन घरातील किंवा घराभोवतीची झाडे हिरवीगार होऊन फुलाने बहरतात. तसेच तुळशीचे झाड हिरवेगार होते. आठ. सकाळी उठल्यावर कोकिळाचे गाणे ऐकू येणे खूप शुभ मानले जाते. त्याचबरोबर माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर लवकरच होईल असे मानतात. नऊ. तुमच्या घरात किंवा घरातील एका कोपऱ्यात किंवा झाडावर चिमणीचे घरटे असल्यास ते अत्यंत शुभदायी मानल्या गेले आहे. म्हणजेच तुम्हाला लवकरच धनप्राप्ती होण्याची शक्यता असते. तसेच तुमची धनासंबंधित अटकलेली कामे लवकरच पूर्ण होतील असे मानतात. पण चुकूनही चिमणीच्या घरट्याला इजा पोहोचून ते तुटले तर ते अशुभ मानल्या जाते. दहा. घरात अचानकपणे काळ्या मुंग्या दिसणे. जर तुमच्या घरात किंवा घराबाहेर दारात खूप प्रमाणात काळ्या मुंग्या निघत असतील तर हे शुभ मानले जाते. असे म्हणतात की तिथे लक्ष्मीची कृपा होते आणि तुमचे कोणतेही अटकलेली कामे पूर्ण होतात.